नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिंदेंच्या व्यंगचित्राचं फ्लेक्स लावणं पडलं महागात. पुण्याच्या अलका चौकात स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आल्याचं काल पाहायला मिळालं. मात्र एकनाथ शिंदेंच्या व्यंगचित्राचं फ्लेक्स लावणं चांगलंच महागात पडलंय, कारण शिंदेच्या व्यंगचित्राचं फ्लेक्स लावणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सकाळी पुण्यातील अलका चौकात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काही फ्लेक्स लावले होते. या बॅनरवर एकनाथ शिंदे यांचं व्यंगचित्र काढण्यात आलं होतं. त्याखाली ठाणे, रिक्षा, चष्मा, दाढी, गुवाहाटी आणि गद्दार या शब्दांना महाराष्ट्रात बंदी आहे का, असा मजकूर देखील छापण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. एकनाथ शिंदे यांच्यासोबत कुणाल कामरा यांचं देखील या बॅनरवर व्यंगचित्र काढण्यात आल्याचं दिसतंय. कुणाल कामरा यानं 2 दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे आणि शिवसेना या संदर्भात विडंबनात्मक गाणं तयार केलं होतं. यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना चांगलीच खवळल्याचं पाहायला मिळालं. भडकलेल्या शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या शोच्या स्टुडिओची मोठी तोडफोड केली होती. तर उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर उपहासात्मक गाणं करणाऱ्या कुणाल कामराच्या सोबत असल्याचं पत्रकार परिषदेत म्हटलं.